जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत बुध गावामध्ये. विठ्ठल नानांकडं निघालो होतो आपण एका ठिकाणी, त्यानंतर नाना बाहेर दिसले तर बघा. चहा घेऊन आला नाना. काय हो, नवीन घेतलं का काय?
हो, नवीन घेतले.
नवीन घेतलं. काय नाव आहे याचं?
नाव आज ना अजय शेट गावात ठेवतं नाव त्याच्या.
बर, कुठनं घेतलंय?
हे त्या दिवशी अजय शेटने फोनवर बघितलं.
हा.
नाना म्हणले जाऊन घेऊन या.
घेऊन
दिनकर बसून आणले कुरवली ते.
होय,
हा.
लयच लहान आहे. किती महिन्यात आहे?
आणि 5-7 महिन्याच असेल, 5-6 महिन्याच.
बर बर. तुम्ही स्वतः बघायला गेलता काय?
नाही, फोटो बघितला. अजय शेठ म्हणले जाऊन घेऊन या नाना असं.
होय. काय वाटतंय बघ ह्याच्याकडे बघितल्यानंतर?
काय वाटतंय भविष्यात घडेल काय?
घडेल काय?
हा.
बर बर बर. चांगलं दिसतंय. मला पण जाताना दिसलं रस्त्यावरनं, मला म्हणलं नवीन घेतलेलं दिसतंय काहीतरी, चला म्हणलं बघू.
हा हा.
पण तुम्ही पण लगेच पुढे दिसला. बाकी काय चाललंय नाना?
ह्या अजय शेठच्या वाढदिवसाची गिफ्ट आहे.
गिफ्ट आहे का?
हा,
बर, म्हणजे त्यांना कोणी घेऊन दिलंय का त्यांना तुम्ही गिफ्ट दिले?
आम्ही दिले गिफ्ट.
तुम्हीच दिले अजय शेट यांना.
हा,
काय नाव ठेवायचं काय ठरलं?
आणि अजय शेठचा वाढदिवस परवा आहे ना, 19 तारखे.
बर बर बर. त्यासाठी गिफ्ट आहे का?
त्याच्या हा, त्यासाठी गिफ्ट आहे.
वा, बर बर, त्यासाठी गिफ्ट आहे.
हा,
बाकी बाहेर बांधले त्यांना,
बाहेर वाच गोटा धुया चाललाय मग.
गोटा साफसफाई चालली का?
हा,
बर बर. बाकी कसं काय भुंगाचं कसं काय नियोजन आहे? कुठल्या मैदानात दिसेल?
भाऊ आता उद्या एखादं परवा उद्या निघेल की.
उद्या निघेल ना?
हा, निघेल.
बर बर, उद्या. आणि तेजाचं?
तेजाचं व्याज, तेजाच जर नाही पायाला जर लागले त्याच्या.
बर बर बर. ते काय धरतोय थोडा नॉर्मल उचलून झाली वर पण टेकावते आता.
काय जखम झाली बरी त्याची. टेकावते
बरं बरं. काय कुठे दुखापत झाली? किरकोळ.
किरकोळ दुखापती
बर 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 बर. ते तेज आहे का उद्या पळायला?
त्याच्या नाही लागले त्या म्हणा त्याला.
बर बर बर. भुंगाचं कसं काय नियोजन?
मग शेट करतात नियोजन.
बर बर. म्हणजे झालंय तरी बऱ्यापैकी.
हो झाले.
बरं, काय सांगाल उर्मिला त्यांच्या मैदानासंदर्भात काय सांगाल पाहिलं?
मैदान चांगलं होईल, एक नंबर मैदान. त्यांनी ड्रायव्हरचे विमा काढलं तर नाही त्याच्यामुळे मैदान, हा त्याच्यामुळे चांगलं मैदान होईल.
हा, फायनलला पात्र होणार आहे. चांगलं मैदान आहे.
हो,
गाडी कसं काय प्रतिसाद, चर्चा कशी काय?
चर्चा भरपूर आहे मैदानाची, गाडी भरपूर जमली मैदान.
गाडी भरपूर जमल. बाकी अजून काय? इथलं जुना गोठा काढला काय अर्धा?
हे जुना गोठा काढला.
जुना गोठा काढला काय? बरोबर. बाबा नमस्ते. नमस्ते. काय चाललंय? पाणी मारायचं तुमचं चाललं होतं.
आणि मारायचं
काय करता इथं?
घराच काम चाललंय.
घराच काम चाललंय. बर बर बर. किती बाय किती?
या आता अजय शेटलाच माहिती, अजय शेटने नियोजन आखले, त्यांनीच आपल्या माघार येऊन सगळं उसकुटून परत काम चालू करून त्यांनी दिले अंगावर.
बर बर. होय, ते येऊन आपली कामं करते माणसं कामगार.
हो नाही, संदेश गायकवाड म्हणून आहेत कडगुणचं, त्यांची ना अजय शेटची ओळख आहे चांगली.
बर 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 बर
त्यांनी आपलं त्यांच्याकडे सगळे दिले. ते आपण नुसतं काय नाही तर कुठं पाणी मार, कुठं काय कर, नाही तर त्यांचं ते सगळं अजय शेटने नियोजन केले सगळं.
बर बर बर. मग चाललंय म्हणायचं आहे की नाही?
हो,
काकी कुठे गेलाय?
चालेल गोटा धुयाचा.
गोटा धुवायचं चाललंय.
हा.
काकी नमस्ते.
काकी नाही काय.
काकी नमस्ते म्हणलं, ऐकू येते काय? ऐकू येते म्हणलं, नमस्ते. बर, साफसफाई चालली आहे. फिनेल वगैरे मारून सगळं स्वच्छ केलं सगळं.
हो, फिनेल मारून सगळं.
फिनेल वगैरे मारून एक दिसाड.
एक दिवस आड धुयाला. कारण काय होतं, बैल आता लय बाहेर काढायत नाही ते नाही वातावरणामुळे, मग वास मारतो गोटा, त्यामुळे फिनेल बिनेल मारून.
बरोबर आहे. फिनेल वगैरे
फिनेल मारल्यावर कसं मच्छर बिले थांबत नाही.
हा, स्वच्छता राहते, माशी पण नाही बसत. बाकी नाना, उद्या येत आहे म्हणायचं तुम्ही चिंचाळेला?
हो, उद्या आहे.
उद्या मित्रांनो नाना आहे ना चिंचाळेला. तर चला नाना, ही आपली धावती भेट होती, त्यात ती नवीन दिसलं.
हा.
आणि काय सांगाल, त्याचं भविष्य काय?
भविष्य काय आता अजय शेटच्या हातात आहे ते.
हा, अजय शेटच्या हातात आहे.
हो.
काय काय बघून काय घेतलंय तरी त्यात?
त्या माणूस असा आहे की वस्तू पसंत पडली की ते मग फायदा होईल का तोटा होईल ते विचार करत नाही ते माणूस.
विचार करत नाही. बर बर घेतलं.
ते करून घेणार. आता या मला बी माझं चाललं होतं पुढं करू, अजून माहित म्हणलं की थांबा, वर्षभर थांबायचं घराला. ते काय लहर आली, बसलं बसलं आणि जुनं घर पडायला लागलं ना.
हा, हा.
ते बसलं आणि काय म्हणले ना, नाही पडतंय वाटतं म्हणलं हो. त्याच्यावर रागाने तिने माझ्या माघारी कॉन्ट्रॅक्ट देऊन चालू बी केलं काम.
बघा, म्हणजे कसं बैलगाडी मालक येत अजय शेट हा.
हा, ते देवच माणूस आहे आता सध्याच्या काळात, देव माणूस आहे आता.
माणूस चला ना, उद्याच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा, लवकर या.
धन्यवाद.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.